पहिल्यांदाच इथे कार्यक्रम करतोय. पलीकडच्या मंडळात वेस्टच्या बरेच कार्यक्रम केले, 3-4 मला वाटतं. मी बँकेत होतो जसे हे होते तसे जवळजवळ 40 वर्ष हयातभर, म्हणजे 40 वर्ष दुसऱ्यांचा पैशाचा हिशोब लिहिण्यात घालवले. त्यातून मला काही कविता लिहिता आल्या. आणि आज या कार्यक्रमाला माझा भाऊ 25% आणि 75% मित्र गंगाधर ठाणगे इथं उपस्थित आहे. इथे मुलुंडला राहतात ते, त्यांचं मी स्वागत करतो. जरा उभं राहा गंगाधर ठाणगे. आणि तसेच आमच्या यमुना वहिनी, यमुना झावरे वहिनी आल्या, त्यांचं पण स्वागत करतो. वहिनी जरा उभे राहा, मुलुंडकरांना तुम्ही पाहिलेलं असेल काही लोकांनी, त्यांचं पण स्वागत करतो. मित्रो, यांनी सांगितलं तसं खाली 22 वर्ष फक्त मी गावाकडे होतो. आता मी 77 चालू आहे आणि त्यानंतर सगळी वर्ष या महानगरीत आहे, तरी मला इकडचा एकही शब्द झालेला नाही. जे काय माझ्या 21-22 वर्षात अनुभवात आलं तेच मला आयुष्यभर पुरतं आहे आणि माझा पिछाही पुरवत आहे. त्यामुळे आता साक्षात देव आपल्यासमोर आहेत, आपले देवच आहेत ते. त्यामुळे एक देव कविता म्हणतो, नंतर आपण पावसाकडे वळूया. शेतकऱ्यांचा देव अशी ही कविता आहे. एकदा उन्हाळ्याचे दिवस होते, शेती नांगरून पडलेली होती आणि बांधावरून एक साधू महाराज चालले होते. ढेकळात त्यांना काहीतरी चमकलेलं दिसलं. ते वाकले, हातात घेतलं तर सोन्याचं कडं होतं. त्यांनी इकडे तिकडे पाहिले, पलीकडे शेतकरी नांगरत होता. ते गेले, म्हणे हो शेतकरी दादा आहे, हे शेत कोणाचं? ते म्हणले काय झालं, माझंच आहे की. म्हणे हे तुझ्या शेतात हे कडं सापडले, तू घे. ते म्हणले माझं काही हरवलंच नाही तर साधू महाराज, माझं काही हरवलेलं नाही. त्यामुळं मी या शेतात जे पेरतो, घाम घालून त्याला पाणी घालतो, उगवतो, ते आणि तेवढंच माझं असतं, ते आणि तेवढंच माझं असतं. असा शेतकरी आपला देव कुठे शोधतो असं ह्या कवितेत मी म्हटलं आहे. मी एकदा गमतीनं म्हणतो की माझा भोळा बाबडा शेतकरी गेला तर जाईल पंढरपूरच्या विठ्ठलाच्या वारीत, गेला तर जाईल पंढरपूरच्या विठ्ठलाच्या वारीत, नाहीतर नारायणगावच्या विठाबाईच्या बारीत. दोनच करमणुकीचे क्षेत्र आहेत. तर असा शेतकरी आपला देव शोधतोय. देव आहे किंवा नाही, देव आहे किंवा नाही, कुणी पाहिले देवाला. देव आहे किंवा नाही, कुणी पाहिले देवाला. सेंदराच्या दगडाचा उभा आधार गावाला, सेंदराच्या दगडाचा उभा आधार गावाला. देव आहे किंवा नाही.
देव घरात दारात, देव शेत बांध्यावरी. देव घरात दारात, देव शेत बांध्यावरी. आणि उभ्या पिकाची राखणी दिली त्याच्या खांद्यावरी. उभ्या पिकाची राखणी दिली त्याच्या खांद्यावरी. देव आहे किंवा नाही? देव बैल गुर गाई, देव जन्मदाती आई. देव बैल गुर गाई, देव जन्मदाती आई. आणि तिच्या पुण्याईची सर खुद्द देवालाही नाही. तिच्या पुण्याईची सर खुद्द देवालाही नाही. देव आहे किंवा नाही? देव चंद्र सूर्य तारे, देव आभाळाची सारे. आम्हाला सगळं आभाळातून येतं. हवा, पाऊस, पाणी, उष्णता, सूर्यप्रकाश, त्याच्यावरच आमचं सगळं चालतं. देवचंद्र सूर्य तारे, देव आभाळाची सारे. आणि त्याच्या मृगाच्या थेंबाने माझी माती गहिवरे. त्याच्या मृगाच्या थेंबाने माझी माती गहिवरे. देव आहे किंवा नाही? देव तुका नामा ज्ञाना, वारकरी पंथ आपला. देव तुका नामा ज्ञाना, देव पंढरीचा राणा. देव तुका नामा ज्ञाना, देव पंढरीचा राणा. आणि आम्ही येळकोट मांडीला, तुम्ही चांग भलं म्हणा. आम्ही येळकोट मांडीला, तुम्ही चांग भलं म्हणा. देव आहे किंवा नाही? तर शेवटी त्याचा त्याला देव सापडला बघा कुठे. काय म्हणतो बघा शेतकरी. देव असो किंवा नसो, देव असो किंवा नसो, माझे शेत औक्षवंत. देव असो किंवा नसो, माझे शेत औक्षवंत. आणि बीजातून रोज नवा उगवेल भगवंत. बीजातून रोज नवा उगवेल भगवंत. देव आहे किंवा नाही?